नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सुंदर असा मस्त चॉकलेट केक. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा, आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आज आपण एक किलोचा केक बनवणार आहोत. तर त्यासाठी केक बेस मी छान असा बेक करून घेतलेला आहे, शुगर सिरपही तयार करून घेतलेला आहे, पूर्ण पूर्वतयारी मी आधीच करून घेतलेली आहे. तर त्यामध्ये गनाशही केलेला आहे आणि क्रीमही छान अशी बीट करून घेतलेली आहे. तर परफेक्ट अशी क्रीम कशी बीट करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की चेक करू शकता तुम्ही. आणि केक कुकरमध्ये कसा बेक करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की तुम्ही चेक करू शकता. तर केकचे आता आपल्याला तीन लेअर करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी चाकूने असे चिरा करून घ्यायचे आहे साईडनी, पाहू शकता या पद्धतीने. आणि नंतर दोऱ्याच्या साहाय्याने याचे एकसारखे असे तीन लेअर करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर त्या खाचामध्ये दोरा टाकायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि एकसारखे असे तीन लेअर आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अगदी पटकन असे हे तीन लेअर आपले करून झालेले आहे. तर सर्वात खाली बटर पेपर होता तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा सर्वात खालचा लेअर आपल्याला शुगर सिरपने छान असा सोक करून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला क्रीम अप्लाय करायची आहे, पाहू शकता या पद्धतीने. स्क्रॅपरने ते छान असं एकसारखं करून घ्यायचे आहे क्रीम. त्यावरती आपल्याला गनाश टाकून घ्यायचं आहे, चॉकलेट गनाश दोन चमचे, आणि हे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती चोको चिप्स टाकायचे आहे. चोको चिप्सची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्की चेक करू शकता. भरपूर असे चोको चिप्स टाकायचे आहे आणि त्यावरती सर्वात वरचा जो लेअर असतो तो टाकायचा आहे आणि तो शुगर सिरपने सोक करून घ्यायचा आहे. त्यावरती परत क्रीम अप्लाय करायची आहे, गनाश टाकायचा आहे, चोको चिप्स टाकायचे आहे या पद्धतीने. यावरती आता आपल्याला जो मधला लेअर होता तो ठेवायचा आहे आणि स्क्रॅपर सर्व छान असं फिरून घ्यायचं आहे साईडनी. आणि हा वरचा लेअर आहे आपल्याला शुगर सिरपने छान असं सोक करून घ्यायचा आहे या पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. आता याला क्रमकोट करून घेऊ शकता आणि नंतर याला फिनिशिंग करू घेऊ शकता, पण मी डायरेक्ट क्रीम अप्लाय केलेली आहे आणि डायरेक्ट फिनिशिंग करून घेत आहे या पद्धतीने, पाहू शकता. मी पायपिंग बॅगच्या सहाय्याने क्रीम अप्लाय करून घेतलेले आहे. तर स्क्रॅपरच्या सहाय्याने छान अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे. फिनिशिंग केल्यामुळे आपला केक खूप सुंदर असा दिसतो. तर एकदम छान अशी फिनिशिंग करून घ्यायची आहे आपल्याला, पाहू शकता. तर छान अशी फिनिशिंग करून झालेली आहे. त्यावरती आता गनाश अप्लाय करून घ्यायचा आहे. तर सर्व केकवरती मी गनाश अप्लाय करून घेणार आहे या पद्धतीने.
पूर्ण खालीपर्यंत आपल्याला गनाश अप्लाय करून घ्यायचं आहे. तर केकवरती गनाश पूर्ण अप्लाय करून झालेलं आहे. आता ते स्क्रॅपरनी छान असं एकसारखं पसरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला खालच्या साईडला आपल्याला चॉकलेट लावून घ्यायचं आहे. डार्क कंपाऊंड मी किसून घेतलेलं आहे ते या पद्धतीने लावून घ्यायचं आहे केकच्या पूर्ण खालच्या साईडला, म्हणजे केकचा लुक खूप छान दिसतो. तर या केकमध्ये आपण कुठेही नोझलचा वापर केलेला नाही, विदाऊट नोझलचा हा केक आपण बनवलेला आहे. तर पाहू शकता छान असं चॉकलेट अप्लाय करून झालेलं आहे. पूर्ण खालच्या साईडला पूर्ण चॉकलेट लावून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे चॉकलेट गार्निशिंग बनवलेलं आहेत मी घरीच, तर तेही यावरती लावून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अगदी छान असा आपला हा केक तयार होणार आहे. जर कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे.
फक्त एका तासामध्ये हा केक मी तयार केलेला आहे. तर आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा.
तर चॉकलेट गार्निशिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर हे सर्व गार्निशिंग घरीच केलेले आहेत चॉकलेटचे. तर यावर थोडेसे स्प्रिंकल टाकून घ्यायचे आहे केकवरती, म्हणजे केकचा लुक अजूनच वाढेल. हा केक फक्त मी एक तासामध्ये बनवलेला होता. अगदी अर्जंट ऑर्डर आली होती मला रात्री सात वाजता आणि आठ वाजता हा केक मला द्यायचा होता. तर एक तासामध्येच हा केक मी बनवलेला होता. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा केक? फक्त एक तासामध्ये बनवलेला आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ करण्यासाठी खरंच खूप मेहनत लागते, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. तर पाहू शकता सुंदर असा आपला हा केक तयार झालेला आहे. तर यावरती पाहू शकता स्प्रिंकलही टाकून घेतलेले आहेत आणि पाहू शकता फायनल केकचा लुक कसा वाटतो. तर नाव टाकण्यासाठी इथे मी फाउंडनचं थोडंसं डेकोरेशन करून घेतलेलं आहे, पाहू शकता. त्यावरती नाव टाकायचं आहे. तर सुंदर असा केक आपला एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी जर आवडली असेल प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये फॅमिली ग्रुपमध्ये तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.